शेतकरी मित्रांनो, अल्पशेती क्षेत्रात भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी तुमच्याद्वारे राबवले जाणारे व्यवस्थापन हा महत्त्वाचा भाग आहे. व्यवस्थापनाची अचूक जाण असली की जमिनीचे, पिकांचे आणि वेळेचे नुकसान होत नाही. टोमॅटोचे भरघोस उत्पादन घेण्याची इच्छा असणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राची व्यवस्थापनाविषयी माहिती वाढवणारा हा आमचा पुढचा प्रश्न आणि त्यावर तज्ज्ञांचे मत. टोमॅटो पिकात फुलगळ होते का? त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकात फुलगळीबद्दल मी माहिती देतो. पहिले आणि मुख्य कारण, जर लागवडीतील अंतर कमी असल्याने हवा खेळती नसेल तर त्याचा परिणाम परागीभवनावर होतो आणि फुलगळ वाढते. फुलोरा अवस्थेनंतर जर नत्राचे प्रमाण अति झाल्यास तुलनेने कॅल्शियम आणि पालाश कमी होतो आणि फुलगळ वाढते. नत्राच्या वापराने किंवा पाण्यात पाणी होऊन जर शाकीय वाढ जास्त असेल तर झाडातील कर्बोदकांचा साठा हा फुलाकडे न जाता तो शेंड्या वाढीसाठी जातो आणि परिणामी फुलगळ होते. टोमॅटो पिकाच्या लागवडीतील अंतर हे साधारणतः 5 बाय 2 फुटावर असल्यास हवा खेळती राहते आणि फळधारणा वाढते. सुरुवातीच्या अवस्थेत नत्र, स्फुरद, पालाश या मुख्य अन्नद्रव्यासोबत कॅल्शियम आणि जस्त सारख्या अन्नद्रव्याचा समतोल असला पाहिजे. त्यासाठी महाधनच्या सोलिटेक टोमॅटो स्पेशल ग्रेड 1चा वापर फायद्याचा ठरेल. जमीन आणि वाढीच्या अवस्थेनुसार पाण्याचे नियोजन करावे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोविषयी आणखीन काही प्रश्न आपण भविष्यातही पाहणार आहोत. तोपर्यंत बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.